तर सगळ्यात आधी फ्रेंड्स मी ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता आणि पंचकोनी मी गळा जो आहे इथं काढलेला आहे कटोरीला आणि पंचकोनीसुद्धा तुम्ही गळा बघू शकता, एकदम छान असा दिसतो कटोरी ब्लाऊजला आणि एकदम परफेक्ट कटोरी जे आहेत आपल्या आलेल्या आहेत बघू शकता. कटोरीचा शेप म्हणा किंवा क्रॉस पट्टी म्हणा अगदी आपली व्यवस्थित असे आलेले आहे. आणि शोल्डरसुद्धा तुम्ही बघू शकता, फ्रंट आणि बॅक जो आहे मी डीप नेक ठेवलेला आहे, स्लीव्हजला थोडेसे मी पफ दिलेले आहेत. बॅक साईडसुद्धा आपला हा जो आहे तर तो डिझाईनचा आहे, विदाऊट नॉटशिवाय आपलं जे शोल्डर आहे एकदम व्यवस्थित असं बसलेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की हा आपला मेन पीस आहे आणि या पिसाला दोन्ही साईडला जे काट आहेत तर ते होते. आणि तो बघू शकता मी बॅकसाठी काट जे आहेत वरच्या साईडला वापरलेले आहे डिझाईनसाठी आणि स्लीव्जला जसे आपण नॉर्मल लावतो तसे लावलेले आहेत, फक्त थोडासा मी पफ दिलेला आहे. आता सगळ्यात आधी आपण या ब्लाऊजचं अस्तरवरती कटिंग करणार आहोत आणि हे जे कटिंग आहे तर ते अडतीस साईज आहे कटोरी ब्लाऊजचं. सेम याच मेथडनुसार तुम्ही तुमच्या कोणत्याही साईजचं जे ब्लाऊज आहे तर ते कटिंग करू शकता. आता इथं बघू शकता सगळ्यात आधी आपण ब्लाऊजची जी पूर्ण उंची आहे तर ती मी प्रत्येक वेळी ब्लाऊजची जी पूर्ण उंची आहे अडतीस साईजला चौदा प्लस एक इंच पंधरा इंच घेत असतो, पण आता बॅकसाठी आपण डिझाईन बनव बनवणार आहोत. सो आपण इथं काय करायचं की एक इंच एक्स्ट्रा याच्यामध्ये पूर्ण उंची घ्यायची आहे. जर तुम्ही नॉर्मल गोल गळा काढणार असाल तर फक्त एक इंच इंच वाढवायचा आहे याच्यामध्ये. आता मी इथं टू पीसमध्ये ही जी डिझाईन आहे बॅक पार्टची तर ती कट होते आणि एक्स्ट्रा आपल्याला मार्जिन यामध्ये वाढवावं लागतं, त्याच्यामुळे मी दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि बघू शकता शोल्डर जे आहे मी साडेपाच इंच घेतलेला आहे, मुंडा मी सहा इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपलं जी छातीचं माप आहे तर ते आपण घ्यायचं आहे साडेनऊ इंच, अडतीचा चौथा भाग आपला साडेनऊ इंच येतो, त्याच्यामध्ये प्लस दोन इंच आपण मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. आणि जी कमर आहे तर ती कमर आहे साडेआठ इंच, साडेआठमध्ये सुद्धा प्लस आपल्याला दोन इंच मार्जिन ॲड करायचं आहे. आता हा आपण बॅक पार्ट कट करत आहोत. तर आता हे बघा, आता फ्रंट मुंड्याला एक इंचावरती आपण शेप दिला, त्याच्यानंतर बॅक मुंड्याला आपण दीड इंचावरती शेप द्यायचा आहे. आता हा आपला बॅक पार्ट असल्यामुळे आपण हा जो आहे शेप दीड इंचाचा जो शेप आहे तर तो आपण इथं मार्किंग करून घ्यायचा. आता इथं बघू शकता आपण मार्किंग कसं केलेलं आहे. आता त्यानंतर आपण हे अस्तर जे आहे पूर्ण कटिंग करायचं आणि ब त्याच्याबरोबर दुसऱ्या अपोजिट साईडला आपला हा जो बॅक पार्ट आहे तर तो ठेवून घ्यायचा आहे आणि आपण फ्रंट पार्टचं जे कटिंग आहे तर ते करून घेणार आहोत. आता हे बघा, अस्तरच्या बरोबर दुसऱ्या साईडला आपण अपोजिट साईडला आपला हा जो बॅक पार्ट आहे तर तो आहे तसा व्यवस्थित पहिल्यांदा इथं ठेवून घ्यायचा.
आता त्याच्या अगोदर आपण काय करायचं की आपण एक इंच एक्स्ट्रा डिझाईनसाठी जी उंची वाढवली होती तर मी तो उंची जी आहे तर ती कमी केलेली आहे. जर तुम्ही एक इंच एक्स्ट्रा वाढवला असेल, फक्त जर गोल गळा काढून एक्स्ट्रा वाढवलं जर असेल तर आहे तसा हा बॅक पार्ट ठेवायचा आहे. आता मी दोन इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, म्हणजे एक इंच एक्स्ट्रा घेतलं होतं डिझाईनसाठी. सो मी तर थोडं फोल्ड केलं आणि त्याच्यानंतर मी पूर्ण उंचीचं माप घेतलं, ते आपलं आलं होतं पंधरा इंच. सो आता आपण हे आहे तसं हे पूर्ण मार्किंग करून घ्यायचं आहे.
आता कुठे उजेड आहे?
आता हे बघा फ्रंट पार्टचं जे मार्किंग आहे आपण करून घेतलं. करून घेताना आपण फ्रंट पार्टचं मार्किंग काय करायचं, बॉटमला आपण एक इंच खाली सोडायचं आहे कापड, कारण क्रॉस पट्टीसाठी आपण खाली मार्जिन वाढवणार आहोत, त्यामुळे एक इंच खाली सोडून मग आपण आपला जो फ्रंट पार्ट आहे तर तो पूर्ण मार्किंग करून घ्यायचा. आता अर्धा इंच मी परत फ्रंटचा जो आपला मुंडा आहे तर तो मी डाऊन केलेला आहे. त्याच्यानंतर गळा रुंदीचं माप मी घेतलेलं आहे सव्वा दोन इंच. पुढचा जो काय आपला गळा आहे तर तो मी घेणार आहे सहा इंच. परत आपला शेपमध्ये थोडासा वाढणार आहे, सो आपण पहिल्यांदा घेताना कमी घ्यायचा, नंतर शेप देत्यावेळी तो गळा जो आहे ऑटोमॅटिक आपला वाढतो. आता हे बघा मी पाऊण इंच साईडला घेतलेला आहे. पंचकोनी आकार द्यायचा असल्यामुळे पंचकोनी जो आहे गळा थोडासा पसरट असतो, जर तुम्ही कमी ठेवला तर तो चांगला नाही दिसणार, त्याच्यामुळे थोडासा मी पसरट जो आहे गळा केलेला आहे. तर याच्यापेक्षा सुद्धा जर तुम्हाला अजून थोडा जो गळा आहे एकदम पसरट आणि डीप पाहिजे असेल तर तोही तुम्ही काढू शकता. साईडला तुम्ही दीड किंवा पावणे दोन घेऊन गळा जो आहे एकदम असा पसरट जो आहे पुढच्या साईडला काढू शकता. तर मी आणखीन थोडा जो शेप आहे असा ब्रॉड केलेला आहे, खाली घेतलेला आहे थोडंसं माप आणि अशा पद्धतीने पंचकोनी जो आकार आहे मी दिलेला आहे. फ्रंटच्या गळ्याला तर नेहमी आपण गोल गळा ठेवतो कटोरीला, सो आज जो आहे मी पंचकोनी गळा इथं ठेवलेला आहे. आता क्रॉसपट्टी जी आहे मी तीन आणि अडीच इंच घेतलेली आहे पहिल्यांदा. क्रॉसपट्टी जी आहे पहिल्यांदा आपण काय करायचं आहे तसं हे पूर्ण मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे स्ट्रेट लाईन इथं मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्यानंतर थोडासा कर्व शेप जो आहे आपण क्रॉसपट्टीला कटोरीच्या साईडला द्यायचा आहे. आता अडतीस साईजला जी कटोरी आहे मी ती घेत आहे सहा इंचाची. जर तुमचं छातीचं माप जास्त असेल, हेवी असेल तर तुम्ही साडेसहासुद्धा घेऊ शकता. आता इथं बघू शकता इथं मी सहा इंच घेतलं कटोरीचं माप, त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण एक स्ट्रेट इथं लाईन मार्किंग करून घ्यायची. आता जो पॉईंट आपण ह्याचा काढलेला आहे पंचकोनी गळ्याचा, तर त्या पॉईंटपासूनच आपण काय करायचं की कटोरीचं मार्किंग करून घ्यायचं. आता हे बघा इथून मी असा पॉईंट काढून मार्किंग करून घेतलं आणि इथूनच जो आहे कटोरीला मी शेप दिलेला आहे. तर जर तुम तुम्ही लहान मापात जर शिवत असाल तर सेम तुम्ही याच पद्धतीने शिवायचं आहे, म्हणजे चौतीस किंवा बत्तीस जर तुम्ही शिवत असाल सेम तुम्ही याच मेथडनुसार जे आहे कटोरी काढायची आहे, व्यवस्थित बसते. आता हे बघू शकता पाऊण इंच मी खालीसुद्धा क्रॉ क्रॉसपट्टीला वाढवून घेतलेला आहे, जे आपलं एक्स्ट्रा मार्जिन लागतं क्रॉसपट्टीसाठी स्टिचिंगचं, तर ते मी खाली वाढवून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपला फ्रंटचा जो पार्ट आहे पूर्ण ड्राफ्टिंग झालेला आहे. आता आपण हे पूर्ण कटिंग करून घ्यायचं.
आता हे बघा, आता त्यानंतर आपण क्रॉस पट्टी इथं कट करून घ्यायची आहे. त्यानंतर फ्रंटचा शेप जो आहे आपला गळ्याचा तर तो इथं कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर लास्टला आपण ही कटोरी जी आहे तर ती कट करून घेत आहोत. आता ही जी कटोरी आहे तर ते आपल्याला दुसऱ्या अस्तरवरती जे आहे कट सॉरी मार्किंग करून आपल्याला कट करायचे आहे, एक्स्ट्रा मार्जिन ॲड करून त्याच्यामध्ये. आता हे आपले तीन पार्ट जे आहेत आपण कट करून घेतलेले आहेत. आता दुसरं अस्तर मी घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपण ही जी कटोरी आहे अस्तरवरती क्रॉसमध्ये ठेवायची आहे. तर मी नेहमी तुम्हाला सांगत पण आहे की अस्तरवर कधीही कटोरी जर आपण काढत असाल तर ती क्रॉसमध्येच कापड ठेवूनच आपल्याला ती काढायची आहे, तरच कटोरी जी आहे व्यवस्थित बसते. आता हे बघू शकता मी अशी क्रॉसमध्ये कटोरी जी आहे मार्किंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे पहिल्यांदा आहे तसं हे पूर्ण मार्किंग करून घ्यायचं. आता दोन्ही साईडला आपण दीड दीड घ्यायचं आहे. तर हे बघा दोन्ही साईडला मी दीड दीड इंच घेतलं, जो आपण टक्स मारणार आहोत तो दीड दीड इंच घेतलं आणि सेंटरला जो आहे मी पाऊण इंच घेत असतो नेहमी. आता इथं थोडंसं माझं कापड जे आहे अस्तरचं कमी आहे, पण मी मेन कापडामध्ये ते क जे आहे कवर करेन व्यवस्थित, कारण शिल्लक राहिलेल्या कपड्यामध्ये आपल्याला स्लीव्ज इथं कट करायचे आहेत, त्यामुळे थोडासा जे आहे कपडा आपल्याला इथं कमी कट करायचा आहे. आता बघू शकता पाऊण इंच घेतलं, त्याच्यानंतर कटोरीला शेप जो आहे बघू शकता अशा पद्धतीने दिलेला आहे. आता इथं मी कटोरी कट करून घेतलेली आहे बघू शकता आणि एकदम परफेक्ट निघलेले आहे, कारण उभीसुद्धा ही कटोरी स्ट्रेच होते आणि आडवीसुद्धा स्ट्रेच होते, म्हणजे कटोरी जी आहे अगदी व्यवस्थित निघलेली आहे. आता आपण जास्त स्ट्रेच करायची नाही, नाहीतर त्याच्यामधून काय होतं पूर्ण लूज पडते शिवल्यानंतर.
त्याच्यामुळे थोडंसं आपण आपण स्ट्रेच करून बघायचं की व्यवस्थित निघले का. आता आपले फ्रंट आणि बॅकचे सगळे पार्ट आपण इथं काढून घ्यायचे आहेत मेन कपड्यावरती. मेन कपड्यावरती आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे तर ते घ्यायचं नाही, जसं आहे तसे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. सगळ्यात तर आधी मी काट जे आहेत मी कट करून घेतलेत, कारण बॅक डिझाईनसाठी मी इथं काट वापरणार होते. सो मी काट इथं कट करून घेतले. त्याच्यानंतर आता आपला जो बॅक पार्ट आहे तर तो इथं कट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आता बाकीचे सगळे पार्ट जे आहेत आपण आहे तसे ठेवून हे कट करून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित ॲडजस्ट करून मग आपण हे जे पार्ट आहेत कट करून घ्यायचे आहेत, कारण काय होतं बऱ्याच वेळेला मेन आपलं जे कापड असतं तर ते कमी पडतं आणि त्यामुळे मग काय होतं की डिझाईन वगैरे आपल्याला जर समजा कोणती बनवायची असेल तर ते कापड तेवढं शिल्लक राहत नाही. सो तुम्ही अगोदर जर मेन कापड आपलं कमी असेल तर व्यवस्थित पहिल्यांदा पार्ट ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत, बसतात का नाही ते बघायचे आहेत आणि मगच कट करून घ्यायचे आहेत. आता क्रॉसपट्टी ही मी कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण बॅकचा जो पार्ट आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी बॅक नेक तुम्हाला कटिंग करून दाखवते. गळा रुंदी मी सव्वा दोन इंच घेतली, मुंड्याच्या खालून मी साडेतीन इंच घेतलं आणि असा शेप दिलेला आहे डिझाईनचा. आता याला फक्त आपण काट वापरणार आहोत आणि बॉटमला आपलं जे मेन कापड आहे रेड कलरचं तर ते वापरणार आहोत. आणि कॉम्बिनेशनसुद्धा छान दिसतं घातल्यावर सुद्धा, जसं की तुम्ही स्टार्टिंगला बघितलंच असेल. आता हे काटामध्ये आपल्याला काढायचं आहे आणि आपला जो बॉटमचा पार्ट आहे तर तो मेन आपल्या प्लेन पिसामध्ये काढायचा आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.